आमणापूर रेल्वे स्टेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त प्रवाशांना साखर वाटून व फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. पलूस आमणापूर रस्ता, विठ्ठलवाडी, तालुका पलूस येथे मध्य रेल्वेचे माजी सदस्य श्रीकृष्ण आवटे व त्यांच्या सहकाऱ्यांनी 35 वर्षांचा यशस्वी संघर्ष करून मंजूर करून आणलेल्या स्थलांतरित नवीन आमणापूर रेल्वे स्टेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी सातारा कोल्हापूर डेमो एक्सप्रेस गाडीत बसण्यासाठी आलेल्या विद्यार्थी, नोकरदार व प्रवाशांना साखर वाटून व फटाक्यांची आतषबाजी करून उपस्थित प्रवासी व ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. या वर्धापन दिनास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. आमणापूर रेल्वे स्टेशनच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित साखर वाटप कार्यक्रमास आमणापूर रेल्वे स्टेशनचे शिल्पकार व भाग्यविधाते, मध्य रेल्वेचे माजी सदस्य, राज्यमंत्री दर्जा श्रीकृष्ण आवटे भाऊ, सामाजिक कार्यकर्ते नामदेव आवटे बापू, माजी ग्रामपंचायत सदस्य शरद आवटे दादा, माजी सैनिक पंडित आवटे तात्या, सामाजिक कार्यकर्ते हनुमंतराव पवार, वैभव घाडगे, श्रेयश आवटे, शामराव सावंत आप्पा, हनुमंतराव पवार, दीपक आवटे, अधिक आवटे, विनय आवटे, रोहित सदामते, अक्षय आवटे, आर्यन आवटे, पांडुरंग घाडगे तात्या, अभिमन्यू आवटे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.